नमस्कार, मी अमोल शिर्के. akole तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. सध्या आपल्या महाराष्ट्र राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि मी आता आलो आहे मुंबईमध्ये. akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे माझ्यासोबत आज बोलण्यासाठी आहे. अकोलेकरांना पहिल्यांदाच तालिका अध्यक्षपदाची संधी आमदार किरण लहामटे यांच्या रूपाने अख्ख्या अवघ्या राज्याला मिळाली. आमदार साहेब, तुम्ही तालिका अध्यक्ष झाले, नेमकी कसा अनुभव आहे हा? पहिल्यांदाच आमदार झाले आणि तालिका अध्यक्ष झाले, काय सांगाल?
खरं तर मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की एवढी चांगली संधी मला भेटेल, कारण एक एक आमदार विधानसभेमध्ये बोलण्यासाठी तिष्ठत असतो, त्याला संधी 2 मिनिटाची, 4 मिनिटाची, 5 मिनिटाची भेटते. पण मी एवढा लकी आहे की पहिल्याच टर्ममध्ये मला तालिका अध्यक्ष म्हणून बसण्याची संधी, जे विधानभवनातलं सर्वोच्च जे स्थान आहे तिथे बसण्याची संधी भेटली. आणि मला वाटतंय नगर जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष किंवा तालिका अध्यक्ष आत्तापर्यंत कोणी झालेलं नाही आणि ही संधी मला भेटलं, मी खरंच माझं भाग्य. पण हे सगळं भाग्य मला ह्या akole तालुक्यातील किंवा akole विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेमुळे भेटलं. त्यांनी 2019ला मला निवडून दिलं, म्हणून मी सभागृहात पोहोचलो आणि त्या संधीचं सोनं करत करत सभागृहात सगळ्यात जास्त प्रेझेंटी असणारा आमदार म्हणून माझी ख्याती आहे, सिन्सिअरिटीनं बसणारा आमदार म्हणून माझी ख्याती आहे, तिथं पूर्ण प्रश्नांना वेळ देणारा आमदार म्हणून माझी ख्याती आहे आणि कदाचित म्हणूनच आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी ती मला संधी दिली असेल.
आमदार साहेब, अनेक प्रश्न मांडताना आम्ही बघतोय, अकोलेकर बघताय, संपूर्ण राज्य बघतोय. नेमकी आता अकोल्याच्या विकासासाठी तुम्ही कोणकोणते प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले आणि कोणकोणत्या प्रमुख कामांना निधी उपलब्ध झालाय?
आतापर्यंत पहा, मी पहिल्यांदा म्हणायचो की ग्रामीण भागाची परिस्थिती अशी आहे, इंडिया विरुद्ध भारत अशी परिस्थिती आहे आणि ग्रामीण भागात रस्ते नाही आहे, शाळा नीट नाही, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा नाही, सगळं राजकारण मूलभूत प्रश्नावरती चालतंय असं मी म्हणायचो. पण आज मला आनंद होतोय की मी शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट हे जवळजवळ 80-90% प्रश्न ह्या 2-4 वर्षामध्ये मी सोडवले. 2 वर्ष माझे करोनात गेले, 1 वर्ष मी विरोधात होतो, तसा 1.5-2 वर्षाचा कालच भेटला. पण ह्या काळामध्ये तुम्ही पहा, कुठेही सगळीकडे akole विधानसभा मतदारसंघात गेली तर रस्त्यांची कामं चालू आहेत. आता पावसाळ्यामुळे ती कामं थोडीफार गती कमी झालेली आहे. शाळांची कामं चालू आहेत, पाण्याचे प्रश्न जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक खेड्यापाड्यातले संपताय आणि त्याच्याबरोबर आज सगळ्यात महत्त्वाचं विद्युत लाईटचा प्रश्न आहे तर तो पण सुटतोय. आणि आता सरकारनं तर शेतकऱ्यांसाठी खूप मोठी घोषणा केली की शेतकऱ्यांना दिवसा लाईट देणार आणि जो काही शेती पंपाचं जे बिल होतं ते 7.5 HP पर्यंत माफ केलं आहे आणि पुढेही वीज मोफत देणार आहे. ह्या शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, ह्या लाईट, ह्या 5 गोष्टींवरती जे राजकारण 77 वर्ष स्वातंत्र्याचे झाले तरी चालू होतं, हे आपण निकाली काढतोय जवळजवळ. त्याच्याबरोबर म्हणजे आतापर्यंत 200-250 पेक्षा जास्त मी शाळा खोल्या बांधल्यात आणि त्याच्याबरोबर आता मानवाची गरज आहे अन्न, वस्त्र, निवारा. तर अन्न आपण रेशनच्या माध्यमातून अन्न भेटते, वस्त्र आणि निवारा, निवाऱ्यात जर प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा शबरी आवास योजना असेल किंवा रमाई आवास योजना असेल, याच्यातून घरं भेटत आहे. आणि आता लाडकी बहीण योजनेतून प्रत्येक घराघरामध्ये 2-5 हजार रुपये महिन्याला जाणार आहेत, तर त्याच्या माध्यमातून त्या भगिनी मीठ मसाला आणू शकतील, बाकीचा बाजार, कपडा लत्ता घेऊ शकेल. म्हणजे तुमचं जे अन्न, वस्त्र, निवारा ह्या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत, हे पुरवण्याचं काम पण ह्या सरकारच्या माध्यमातून झालंय. मला वाटतंय असा ऐतिहासिक म्हणजे ज्या लोकांना गरजा पाहिजे होत्या त्या पूर्ण करण्यात सरकारला यश आले, अर्थात मला पण यश आले असं मी समजेन. आता याच्यात पाहत असाल akole तालुक्यात 2019च्या आधीचे रस्ते तुमच्या आपल्या अकोल्याला जोडणारा जो रस्ता आहे तोच नीट नव्हता. पण आज मुंबईवरून तुम्ही जेव्हा गावाकडनं मुंबईला आले असेल तर एकदम सुंदर, माझ्या अंदाजे महाराष्ट्रातील सगळ्यात चांगला रस्ता आपला आहे. कारण मुंबईमध्ये आले तर रस्त्यांची काय अवस्था आहे तुम्ही पाहताय, पण त्या पटीमध्ये अकोल्यातील सगळे रस्ते सुंदर आहेत. आढळा परिसरात कामं चालू आहेत, पठारावरती कामं चालू आहेत. पण तुम्ही जर बघितलं का भंडारदरा पर्यटन तालुका आपण घोषित करायचा आहे किंवा करणार आहोत, तर भंडारदऱ्याच्या रिंग रोडसाठी आपण 87 कोटी दिले. आता हरिश्चंद्रगडच्या रोडला पण आता आपण जवळजवळ 27 कोटीचा निधी टाकला का जेणेकरून हरिश्चंद्रगडापर्यंत रस्ता रुंदीकरणासह कॉन्क्रीटचा होईल. म्हणजे पहिले रस्तेच नव्हते, आता आपण रुंदीकरणासह कॉन्क्रीटचे रस्ते देतोय. अकोल्याच्या सगळ्या मुळा, प्रवरा, आढळा, पठार किंवा आदिवासी भाग इकडे सगळ्या सगळ्या ठिकाणी रस्त्यांची कामं आहे, जलजीवन मिशनची कामं चालू आहेत, त्याबरोबर शाळा खोल्यांची कामं आपण केलीत, त्याच्या पलीकडे स्मशानभूमीची कामं आपण केलेत, बऱ्याच ठिकाणी हॉलची कामं केलेत, 2 ठिकाणी आपण स्पर्धा परीक्षा केंद्र कोतुळ आणि गणोऱ्यात स्पर्धा परीक्षा केंद्र काढलंय. म्हणजे अशी असंख्य काम होत आहे. पण माझा ड्रीम प्रोजेक्ट जो आहे तर उपजिल्हा रुग्णालय, आरोग्य यंत्रणा सक्षम व्हावी म्हणून उपजिल्हा रुग्णालयाला मान्यता भेटली, प्रशासकीय मान्यता भेटली, काही दिवसामध्ये ते काम चालू होईल. त्याच्याबरोबर बोट्याला आपण जे काही ग्रामीण रुग्णालय तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, म्हणजे पठारावर पण लक्ष आहे आपला, तिथं संगमनेरचा जो परिसर आहे तिथं आपण जे PSC होती तिला आपण ग्रामीण रुग्णालयात रूपांतर केलं. आता त्याला निधी पण वर्ग झाला, नुसतं कागदावर नाही तर ही कृतीत येत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता मी मध्ये म्हणतो तो भंडारदऱ्या रंध्याला आपल्याला काचेचा पूल करायचा आहे, तर तो काही दिवसामध्ये तो काचेचा पूलही सुरू होतोय. विशेष म्हणजे MIDCचा प्रश्न जो ज्यांच्या पोरांच्या हाताला, तरुणांच्या हाताला काम नाही, तर त्यासाठी MIDCचा 1 ते 1.5 महिन्यामध्ये प्रश्न मार्गी लागेल आणि शिदवड फाट्याजवळ ती MIDCचे काम सुरू होईल, म्हणजे सपाटीकरण सुरू होईल, जमिनी अधिग्रहणचं काम सुरू होईल. त्याच्यानंतर कंपन्या येणं, कंपन्या उभं राहणं, त्याच्यात 3-4 वर्ष जाणार आहे. म्हणजे ते पुढच्या टर्मलाच लोकांना माझ्या काम दिसणार आहे. पण एवढी सगळी कमी कालावधीत आता तुम्ही पाहत असेल पिंपरकान्याचा पूल 17 वर्ष चालला होता, त्याला आपण 2-2.5 वर्षामध्ये त्याचं 80-85% काम करून पूर्ण केलं आहे. मुळा नदीवरचा तुम्ही जर पिंपरीचा पूल असेल तो 1 वर्षात मी पूर्ण केला, इतक्या वर्षाची प्रतीक्षा होती. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं असेल तर पिंपळगाव खांड कोतुळला जोडणारा पूल आहे, तो मी 2 वर्षात पूर्ण केला आहे. म्हणजे आतापर्यंत अशी परिस्थिती होती की त्याकडं कोणी लक्ष देत नव्हतं आणि एवढं सगळं करत असताना या 4-5 वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न मुळा प्रवरा आढळेत पाण्याचा प्रश्न निर्माण होऊन दिला नाही. आता ह्यावर्षी पाऊस कमी पडला त्यामुळं मधी मुळेच्या खालच्या गावांना 2-3 गावांना त्रास थोडासा झाला, पण तोही पाऊस आंबीत भरल्यानंतर पावसाळ्यात मी ते पाणी खाली सोडायला लावलं, पिंपळगाव खांडमधून पाणी परत खाली सोडायला लावलं, त्यामुळं पाण्याचा प्रश्न तिथे लोकांनी मला पदरात घेतलेला आहे. लोक जाणून घेत आहे की हा रात्रंदिवस काम करतोय. आता तुम्ही माझ्या आमदार निवासाला भेटले, तिथं मी माझ्या रूमला AC सुद्धा लावलेलं आहे. त्याचं कारण आहे इथं जास्त करमलं नाही पाहिजे, एक तर विधान भवन किंवा मंत्रालय AC आपण त्या कामात गुंतलो पाहिजे आणि आपलं काम आटोपलं की गावाकडे निघायला पाहिजे. म्हणजे माझी कामाची पद्धत आहे, पहाटे निघायचं, इथं 7-7:30ला यायचं, आजीदादांना भेटून कामाची सुरुवात, सगळी कामं उरकायची आणि संध्याकाळी परत निघायचं आणि परत गावाकडे यायचं आणि दुसऱ्या दिवशी परत कामाला सुरुवात. आता आधी काय होतं ते माहिती, आमदार तुम्हाला भेटतच नव्हते, म्हणजे पोरं व्हॉट्सअप फेसबुकला टाकायचे आमदार दाखवा आणि बक्षीस मिळवा. तर ती परिस्थिती मतदारसंघात ठेवली नाही. सर्वसामान्य माणसांना मी भेटतोय. माझा जनता दरबार राजूरचा सोमवारी असतो, त्याला जवळजवळ 2-2.5 हजार लोक असतात. प्रत्येकाचा पर्सनली जे काही काम आहे ते मी सोडवण्याचा प्रयत्न करतो, सार्वजनिक कामं सोडवायचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर अकोल्यामध्ये जवळजवळ 400-500 माणसं गुरुवारी असतात, तिथं पण जनता दरबार घेतो. पठारावरती माझा जनता दरबार मी घेतला, पण माझ्याकडे वेळ कामातून पुरत नसल्यामुळं माझ्याकडे सगळी सामान्य कार्यकर्ते काम करताय आणि कामाचा जो वेग आहे तर तो कितीतरी पटीने, माझ्या अंदाजे जर असाच वेग राहिला तर पुढच्या पंचवार्षिकला akole तालुक्यात एक रस्ता शिल्लक राहणार नाही का तो चांगला नाही आहे असा. आणि सगळ्या समस्या जवळजवळ 90-95% समस्या पूर्ण होईल. विकास हा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्यामुळे लोकांच्या अपेक्षा वाढणार आहे. आता काल परवा काही जण मला भेटले आणि साहेब तुम्ही असा काही रेल्वेचा विचार करताय का? हो म्हटला करतोय. कसारा ते शिर्डी रेल्वे akole तालुक्यातून जावी ही माझी स्वतःची इच्छा आहे आणि भविष्यात हे प्रश्न जर मार्गी लागले तर मी त्या दृष्टीने पण प्रयत्न राहणार आहे. पण त्याच्या आधी देवीचा घाट हा एक सोपा प्रश्न आहे, एवढा काय अवघड नाही. त्याचा पाठपुरावा करतोय. सर्वेक्षणासाठी अजितदादांनी पैसे दिले, सर्वेक्षण झालंय, आता त्याच्या परवानग्या घ्यायच्या आहेत. आणि देवीचा घाट म्हणजे घाटघर ते चोंडे रस्ता जो आहे तो मेड गावावरती निघतो, शहापूरला पोहोचतोय, तर तो पण आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील. तो कदाचित आता या परवानग्या बिरवानग्या याच्यात तो पुढच्या टर्ममध्ये म्हणजे 2024 नंतरची माझी जी टर्म होणार आहे त्याच्यामध्ये ते काम केलं जाईल.
राहिला तोलारखिंडचा प्रश्न. तोलारखिंडचा प्रश्न एवढा काही सोपा नाही आहे. आतापर्यंत बऱ्याच जणांनी त्याच्यावरती राजकारण केलं, पण मी सांगतो का आपण जेव्हा प्रश्नपत्रिका सोडवतो तर पहिले सोपे प्रश्न सोडून घेतो, आपल्याला स्कोअर करायचा असतो आणि शेवटला अवघड प्रश्न ठेवतो. म्हणून शेवटला मी तो तोलारखिंडचा प्रश्न ठेवलाय, तो पण मार्गी लावणार.
काय पाठपुरावा सुरू आहे तोलारखिंडसाठी?
तोलारखिंडसाठीचा पाठपुरावा हे आहे, साधारणतः वरती गडकरी साहेबांना पत्र दिलंय, त्याच्यानंतर अजितदादांकडनं फॉलोअप चालू आहे. राज्यातून जेव्हा तो प्रस्ताव जाईल तर त्याच्यासाठी पहिल्यांदा त्याच्या परवानगीलाच तुम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटची परवानगी लागते आणि मग त्यांनी सर्वेसाठी जर परवानगी दिली तर पुढची कामं सुरू होतील. परंतु मधल्या काळात माझ्याकडं खूप व्यस्तता असल्यामुळं आणि निधीचा एवढा मोठा पाऊस आहे, ती सगळी कामं सुरू करायची आहेत, त्यातल्या त्यात कामं निकृष्ट नाही झाली पाहिजे. आता तुम्ही पाहिले असेल की काही ठेकेदारांनी घाईघाई पावसाळ्याच्या आधी थोडीफार कामं करण्याचा प्रयत्न केला, आधी कामं चालू होती पण शेवटला कामं केली, तर ते रस्ते तुम्हाला माहित आहे की ते उखडतायत, त्याचा कार्पेट उखडतोय, तर ती कामं त्यांच्याकडून मी परत करून घेणार आहे. याबद्दल कुठलीही शंका कुणी बाळगू नये. त्याची जी कामं आहेत म्हणजे कार्पेटची कामं असेल, सिलकूटची कामं आहेत, ही आपण नंतर करून घेणार आहे. परंतु त्यासाठी मला तुम्हाला काही अवधी द्यावा लागणार. आता पावसाळा संपू द्या, त्यानंतर जे काही तुम्ही उलट माझ्याकडं स्वतः येऊन सांगा का साहेब हे नवीन रस्ते झाले, त्याच्यावर खड्डे पडले, त्याचं राजकारण न करता, भांडवल न करता मला सांगा, ते रस्ते परत सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पावसाळा उघडल्यानंतर मी परत करून देणार. त्यामुळं बाकी मायबाप जनतेनं विश्वास ठेवावा एवढीच विनंती.
साहेब, येत्या काही दिवसात विधानसभेची आचारसंहिता लागते. MIDCचा प्रश्न सातत्याने akole मतदारसंघात असतोय, त्यानंतर तोलारखिंड, यासाठी म्हणजे आता जर काही एक दीड महिन्यामध्ये आचारसंहिता लागली तर हे कामं भविष्यात कधी होणार? कारण लोकसभेचं आपण जे बघितलंय मतांचं राजकारण, तसं अनेक केंद्रीय पातळीवरती, देश पातळीवरती मोदींनी कामं केलेत, परंतु आपल्या राज्यात कुठंतरी मोदींना जनतेने नाकारलंय. हे असं या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे तुम्ही आता भविष्य सांगता 2024ला मीच आमदार, मीच आमदार, परंतु विकासावर नेता काही लोक सहानुभूतीचं राजकारण करता, या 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 गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
नाही बघा की देशामध्ये खरोखर मोदी साहेबांना जेवढी सीटं भेटायला पाहिजे होती तेवढे खासदार भेटले नाही. त्याचं कारण की विरोधकांनी जो प्रश्न उठवला की आदिवासींचं आरक्षण जाणार, दलित बांधवांचं आरक्षण जाणार, घटना बदलणार, हे जे खोटं सांगून वारंवार बिंबवलं. मात्र मोदी साहेब दरवेळेला घटनेचा आदर करून, आताही तुम्ही पाहिलं असेल घटनेचं दर्शन घेऊन ते त्यांनी शपथविधीला सुरुवात केली. तर याच्यामध्ये विरोधकांचं काम आहे खोटं, त्यांना खरं बोलून त्यांचं राजकारण होणार नाही, त्यामुळे ते खोटं बोलून राजकारण करणार. पण तुम्हाला हे माहीत असावं की लोकांनी, मी भाजपमध्ये होतो तेव्हाही मला जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिलं होतं. मी दोनदा जिल्हा परिषद सदस्य भाजपमधून झालो, पण तेव्हा माणूस म्हणून मला निवडून देते. आजही लोक माणूस म्हणून माझ्याबरोबर आहेत. आतापर्यंत जवळजवळ 200 गावांशी मी संवाद साधलेला आहे, 20-25 गावांशी संवाद साधणार आहे. तर याच्यामध्ये सरळचा विषय हाच आहे की लोकांनी मला किरण लहामटे म्हणून पदरात घेतले. त्यामुळे विधानसभेची मला चिंता नाही, लोक माझ्याबरोबर राहील. मी रात्रंदिवस काबाड कष्ट केले, प्रश्न सोडवले. आदिवासी बांधवांचा जो 46 वर्ष 1976ला जो प्रश्न उभा राहिला आदिवासी विरुद्ध धनगर, त्या प्रश्नाला न्याय द्यायचं काम या आमदार किरण लहामटेने केलंय. मग तो कोर्टामध्ये लढणारी याचिका असेल तिला निधी पुरवणं किंवा इकडं सभागृहामध्ये संपूर्ण ताकदीनं प्रश्न मांडणं. राघोजी भांगरेंचं जे नाव आहे सभागृहाला मी पहिल्यांदा आवाज उठून सांगितलं, किंवा आदिवासींना जे काही वनवासी म्हणून संबोधलं जायचं तर पहिल्यांदा ऑब्जेक्शन घेतलं, तेव्हापासून आदिवासींना एक तर जनजाती किंवा आदिवासी म्हटलं जाते. तर हा सगळा बदल थोड्या काळात होतो. भाजपलाही कळून चुकलंय की आदिवासी हा देशाचा मूळ निवासी आहे, त्यामुळे त्यांना त्यांचा हक्क द्यावा लागणार आहे, त्यानुसार प्रयत्न आहे. आणि अजितदादा तर सांगताय की आम्ही शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानंच महाराष्ट्रात काम करतोय, त्यामुळे त्या दृष्टीनं पण हा प्रश्नच शिल्लक राहिला नाही. जे लोकसभेचे प्रश्न होते ते विधानसभेत नाहीये, कारण आता घटना बदलणं हे काय यांचं काम नाहीये, विधानसभेचं काम नाहीये.
कुठंतरी साहेब राज्यामध्ये जे मध्यंतरी भूकंप झाले, राष्ट्रवादी पक्षामध्ये दुफळी निर्माण झाली, शिवसेनेत दुफळी निर्माण, त्यानंतर कुठंतरी हे वातावरण बदललं जात आहे. उद्धव ठाकरे, शरद पवारांना सहानुभूती मिळते असं कुठंतरी चित्र दिसतंय, लोकसभेमध्ये ते दिसलंय. या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता? विधानसभेला याच्यावर काही परिणाम होणार नाही असं तुम्हाला वाटतं का?
100% विधानसभेला त्याच्यावरती काहीच परिणाम होणार नाही. कारण लाडकी बहीण योजना जी आली आहे किंवा बाकीच्या, मी जेव्हा विकास कामं करतो लोक म्हणायचं तुमचे विकास कामच चालू आहे, पण आमच्या वैयक्तिक काय ह्या वैयक्तिक योजना लोकांपर्यंत पोहोचत आहे. दुसरी गोष्ट, सहानुभूती मध्ये काय झालं की जिल्हा परिषदा झाल्या नाही किंवा लोकांना जो राग होता मध्ये तो व्यक्त करायला कुठे भेटला नाही, तो सगळा राग लोकसभेत व्यक्त केलाय. आता लोकांना हे माहिती आहे की आपल्या शेवटी तुम्ही पाहत असाल का लोकसभेला मतदान पण बऱ्याच ठिकाणी जास्त होत नाही. लोकसभा हा दूरचं इलेक्शन लोक समजताय, तसं समजायला नाही पाहिजे, पण विधानसभा ही जवळच आहे. म्हणजे आपल्या गावचे रस्ते होणार आहे, आपल्या भागाचे रस्ते होणार आहे, आपल्या तालुक्याचे रस्ते होणार आहेत, आपले प्रश्न सुटणार आहे, आपण आमदाराला थेट भेटू शकणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये खूप मॅटर करताय. त्यामुळे इथं भावनेचं बिलकुल राजकारण होणार नाही. राजकारण हे नक्कीच विकासाचं होईल. आणि राहिला भावनेचा प्रश्न, तर ह्या किरण लहामटे, आदिवासी समाजाची अस्मिता किरण लहामटे म्हणजे आदिवासी समाज, कारण त्यांचं रक्षण कोण करू शकतं हे लोकांना माहिती आहे. कारण दशरथ भांडे हा कोणाचा भावना आहे माहिती आहे, किंवा त्या दशरथ भांडेनं आता काय केलं होतं का सगळ्या त्यांची लोक गोळा करून मुख्यमंत्र्यांची बैठक लावली होती बोगस आदिवासींसाठी, पण ती आम्ही आमदारांनी हाणून पाडली. मग हे सगळं लोकांना माहित आहे ना की काय पुढं कोण काय करू शकतोय, किंवा माझे जे विरोधक आहे त्यांनी आधी वेळच दिला नाही सभागृहात काही जणांनी, तर त्या मी 3.5 किलोमीटर रस्ता केला, हे काहीच करू शकणार नाही हे लोकांना माहिती आहे. त्यामुळं कामाचा माणूस शेवटी कामाचा माणूस असेल तर कामं होतील, भेटणारा माणूस असेल तर कामं भेट होईल आणि प्रश्न सुटतील. जर 5 स्टार तुम्ही काळ्या काचेच्या गाडीतून जर फिरणार असाल किंवा एकदम आलिशान तुमचं सगळ्या हॉटेलांमध्ये जिंदगी जाणार असेल, तुम्ही लोकांना भेटणार कधी, लोकांची कामं करणार कधी, लोकांच्या बांधावर जाणार कधी? तुम्ही बरेच जण फक्त निवडणुका आल्या का तेवढ्यापुरते 6 महिने हीच मंडळी सांगायची की अरे काय आम्हाला का आमचे प्रपंच नाहीत का, आम्हाला आमचं काही पडलं नाही का? आणि आता हीच मंडळी येऊन बांधावर उभे राहिले, सुखदुःखात जायला लागले. मला वाटतं यांना रस्त्यावर उतरवायचं काम हे किरण लहामटेने केलं. त्यामुळं मला चिंता नाही, मायबाप जनता मला आमदार करणार हे मला माहिती.
साहेब, सध्या राज्यात महायुतीचं सरकार अस्तित्वात आहे. आता भविष्यात जी काही विधानसभा निवडणूक होऊ घातली, ह्या निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढल्या जातील किंवा पक्ष स्वतंत्र पातळीवर निवडणुका लढतील, याबाबत तुम्हाला काय कळतंय?
100% महायुती ही एकत्र निवडणूक लढवीन. जिथं जिथं ज्याचे स्टँडिंग आमदार आहेत, उदाहरणार्थ akole, तिथं राष्ट्रवादीचा किरण लहामटे आमदार आहे, तर त्या घड्याळ चिन्हावरती तिथं विधानसभा लढवली. असं ज्याच्या पक्षाचे जे जे आमदार आहेत, मग समजा अजितदादांच्या संपर्कात अजून काही आमदार असतील तर त्यानुसार तशी त्या जागा ज्या स्टँडिंग आमदारांच्या त्या सोडल्या जातील.
साहेब, लोकसभा निवडणुकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला लवकर जाहीर झाला नाही. आपल्या शेजारची नाशिकची जागा अवघ्या 2 दिवसांनी जाहीर झाली हेमंत गोडसेंना, त्याचा काहीतरी फटका फार मोठा बसला. आणि आता तर ही विधानसभेची निवडणूक आहे, 288 जागांचं वाटप कसं होईल, याकडे तुमचं काय वरिष्ठ पातळीवर काय चर्चा?
वरिष्ठ पातळीवरती चर्चा आहे, परंतु त्यांनी आमच्यापर्यंत एवढंच आहे का तुम्ही स्टँडिंग आमदार आहेत, तुम्हाला कुठलंही तिथल्या विधानसभेचं तुमचं जे काही हे आहे, काम आहे, त्याचा सर्वेक्षण झालंय, तुम्हा लोकांना कुठेही धोका नाही आहे, त्यामुळं तुम्ही कामाला लागा, तुम्ही काम करत राहा, निधी दिलाय तो पोचवा, कामं झाले पाहिजे, असाच आम्हाला सूचना आहे. बाकीचं आम्ही काही दखल घेत नाही. वरिष्ठ
साहेब, 2019 साली आपण भाजपमधून राष्ट्रवादी पक्षामध्ये दाखल झाला, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार हे अकोल्यात आले आणि त्यांनी रान पेटवलं. त्याच पद्धतीने आता पुन्हा एकदा 19 तारखेला शरद पवार अकोल्यात येत आहे, परंतु आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेली आहे. शरद पवार येत आहे, थोडं सहानुभूतीचं वातावरण दिसतंय, पवार साहेब येत आहेत, नेमकी तुम्हाला काय वाटतंय या सभेकडे बघून?
ठीक आहे, आता आदरणीय पवार साहेबांबद्दल आजही आदर आहे, ते मतदारसंघात येत आहे, त्यांचं स्वागत आहे. राहिला प्रश्न यायचं नाही यायचं हा त्यांचा प्रश्न आहे, त्यामुळं मी तटस्थपणे त्याच्याकडे पाहतोय.
साहेब, आगामी काळामध्ये भविष्यात akole मतदारसंघात आपण काचेचा जो रंधा धबधब्यावर होणारा पूल आहे, MIDC आहे, तोलारखिंड, घाटघर चोंडे, हे जे असे आणखी काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, हे प्रामुख्याने तुमचा काय मार्गी लावण्याचा काय मानस आहे, त्यासाठी काय शासन दरबारी पाठपुरावा सुरू आहे?
काचेचा पूल आहे, पावसाळा संपल्यानंतर माझ्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरला तो पूल चालू व्हायला पाहिजे, म्हणजे ह्याच टर्ममध्ये काम तर चालू व्हायला पाहिजे त्याचा. आता देवीच्या घाटाच्या बाबतीत मध्ये मी एक चोंड्याला जाऊन स्वतः बैठक घेतली, तर त्याचा पाठपुरावा चालू आहे, पण त्याच्या जमीन अधिग्रहण किंवा त्याच्या ज्या परवानग्या आहेत, भोपाळला जाऊन काही परवानग्या घ्यायच्या आहेत फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या, तर तो पण काम त्यांचं चालू होईल. आणि मला वाटतं तो प्रश्न मिटला की तो चोंड्याचा त्याला साधारणतः 500 कोटीच्या आसपासचा निधी लागणार आहे. त्यामुळं अजितदादांनी तसा मला शब्द पण दिलाय, त्यामुळं पुढच्या टर्मला ती होऊ शकेल. आणि राहिला मुळा बारामाही, मी मागाशी तुम्हाला म्हटलं होतं, तर गोडबोली गेटचा प्रश्न अंतिम टप्प्यात तो झाला तर मुळेचा प्रश्न बऱ्यापैकी सुटेल. आणि लोअर आंबीत करायचा आहे शिसवद मेळावणी म्हणून, तर त्या दृष्टीने माझा पाठपुरावा आहे. तर माझ्या अंदाजे हे कदाचित गोडबोले गेट आत्ता एवढ्या 1-1.5 महिन्यात मार्गी लागला तर लागू शकेल. MIDC तर या एवढ्या 1-1.5 महिन्यात मार्गी लागेल. परंतु राहिला देवीचा घाट किंवा तोलारखिंड किंवा लोअर आंबीत म्हणजे मेळावणे, हे प्रकल्प कदाचित पुढच्या टर्मवर जाऊ शकतील. आणि मला वाटते की एवढे सगळे प्रश्न मी एवढ्या 2-2.5 वर्षात सोडवले. करोनाचा काळ एक भयानक असतानाही, तर त्यावेळेसही तुम्ही पाहिलं की मी झोपून काम केलंय. त्यावेळेला बरेच जण कुणी येतच नव्हते भेटायला पेशंट लोकांना. नंतर करोना संपल्यानंतर कोण साड्या वाट, कोण धान्य वाट, असं नंतर काळ सुरू झाला, ज्याला त्याला लकलाभ असो. परंतु ज्या वेळेला लोक अडचणीत होते, तुम्हाला माहीत असेल की DCSC जिथं इमर्जन्सी पेशंट सांभाळले जायचे तिथे ह्या किरण लहामटेने मी त्याचा कधीच गवगवा केला नाही. माझ्या मित्रांनी आणि मी तिथं जेवणाची व्यवस्था ठेवणं किंवा रात्रंदिवस त्यावेळेला तहसीलदार कांबळे होते त्यांच्या संपर्कात राहून रात्रंदिवस काम करणं, अशी सगळी कामं केली. माझ्या हॉस्पिटलच्या सगळे बेड्स मी त्यावेळेला डोनेट केले होते. त्या काळामध्ये जे रेमडेसिवीर दिलं त्याची अख्खी बिलं ह्या किरण लहामटेनं माझ्या स्वतःच्या पगारातून दिले. हा सगळा काळ लोक विसरलेले नाही. आजही भेटतात, साहेब तुम्ही त्यावेळेला भेटायला आले आम्हाला, साहेब तुम्ही आमची काळजी घेतली. अशा पद्धतीनं त्या काळामधला जो प्रवास आहे तो 2 वर्षाचा होता. त्याच्यानंतर 1 वर्ष मी सत्तेच्या बाहेर आणि आता जवळजवळ 1.5-1.75 वर्षापासून काम करतोय. याच्यात जे काम केलंय मी नुसत्या मागच्या 40 वर्षांनी आतापर्यंत स्वातंत्र्यापासून जेवढे आमदार झाले त्याच्याशी कोणत्याही आमदाराशी माझे कंपॅरिझन करा, माझा 2-3 वर्षाचं काम आणि त्यांचा एवढ्या मोठ्या कालावधीचं काम, त्याच्यात नक्की लोक माझ्या कामाची दखल घेतील याची मला खात्री आहे. कारण अकोल्याचं बसस्थानक असेल, कारखान्याचा रोड असेल, इतक्या दिवस कारखान्याची काय अवस्था होती. माझी पोरं जेव्हा शाळेत यायची तर का गुडघ्या एवढ्या चिखलातून यायचं, एखादा मोटरसायकलवाला गेला का अंगावरती पाणी उडायचं, का पोरांना काही शाळेत जाऊन आणि तिथं काही आंघोळीला किंवा याची सुविधा नाही. पण आज तुम्ही पाहता की एवढे चांगले अकोल्याला सगळे जोडणारे रस्ते चांगले होत आहेत. थोड्या दिवसामध्ये तहसीलचा जो रस्ता आहे तो आपण 7 फुटाचा रुंद करतोय, 7 मीटरचा रुंद करतोय. म्हणजे तहसीलकडचा रस्ता होतोय, अकोल्याला सगळे जोडणारे रस्ते होत आहे. म्हणजे हे सगळं एवढ्या कमी कालावधीमध्ये मी करू शकलो. आत्तापर्यंत जवळजवळ 2200 कोटीचा निधी, अजून तर मुख्यमंत्री सडकचे बरेच कामं सुरू व्हायचे, ते 15 ऑगस्टच्या दरम्यान होतील. बाकीचे PWDचे रस्ते किंवा ट्रायबलचे रस्ते अशी सगळे कामे, 2200 कोटीचा निधी म्हणतात कशाला, एवढा मोठा निधी मी मतदारसंघामध्ये आणला. ही विरोधक पण आदरपूर्वक कबूल करताय की खरंच यानं कामं केले, अशी बरेच जण बोलतायत. म्हणजे माझ्याजवळ तर काही जण बोलतात, पण आपसापसात चर्चा पण करतात. काही आदिवासी विरोधक माझे आहेत जे कार्यकर्ते नेते मंडळी, ते तुमच्याजवळ बोलताना सरळ सांगताय की अरे राघोजीचं ज्यावेळेस किरण लहामटे सभागृहात नाव घेतो तर आमची पण छाती फुलून येते की आतापर्यंत या असं कधी घडलं नाही असं किरण लहामटेने केलं. किंवा जेव्हा शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार किरण लहामटे जेव्हा सभागृहामध्ये मांडतो, आदरपूर्वक हे सगळं सर्व समाजाला सर्व जाती धर्मांना न्याय देण्याचा विचार करतो, तर त्यावेळेला सगळ्यांची छाती फुलून येते. मग तो आरक्षणाचा मुद्दा असो नाही तर कोणताही असो, मराठा बांधवांचा किंवा ओबीसी बांधवांचा आरक्षणाचा मुद्दा असो किंवा मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचा मुद्दा असो किंवा त्यांच्या अस्तित्वाचा मुद्दा असो, हे सगळे प्रश्न घेऊन मी सभागृहात आज बोलतोय, उद्या पण बोलत राहणार आहे. आणि ही मायबाप जनता जोपर्यंत संधी देईल तोपर्यंत ह्या रक्ताचं पाणी करून मी सभागृहामध्ये माझ्या मतदारसंघाच्या विकासासाठी लढत राहणार.
हे होते आपले akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे. अकोलेकरांसाठी मी चांगलं काम केलंय, त्यामुळे अकोलेकर मला पुन्हा संधी देतील. तसेच अकोल्याची जागा ही महायुतीचा आमदार मी आहे, त्यामुळे राष्ट्रवादी जागा ही मला सोडील. तसेच राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार साहेब अकोल्यात येतात, त्याबद्दल मी तटस्थ भूमिका आहे, असंही वक्तव्य आमदार किरण लहामटे यांनी आपल्या छोट्याशा मुलाखतीत व्यक्त केलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट श्याम सहानेसह मी अमोल शिर्के, मुंबई.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.